Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
फडणवीस संजय काकांसमोरच पृथ्वीराज देशमुखांची खदखद. कडेगावातील मेळाव्यात पृथ्वीराज बाबांनी सगळंच सांगितलं.
आमचा एकच प्रॉब्लेम आहे, जाईल तिथं प्रामाणिक राहणं, आणि प्रामाणिक राहिल्यामुळं आम्हाला प्रत्येक गोष्टीचा त्रास होत गेला. हे खासदारांना पण विनंती आहे, आमचं काम करू नका, परंतु विरोधकाकडून आम्हाला त्रास होणे एवढीच आमची काय. आम्ही कुठल्या विरोधकाला घाबरत नाही, परंतु आमच्यातून आमच्यात काय गडबड होता कामा नये. आम्हाला दुसरं कोण नाही, आम्हाला मोदी नाहीत, अमित भाई नाहीत, कुठं योगी नाहीत, आमचं फक्त देवेंद्र.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
गेल्या काही दिवसापासून भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष व माजी आमदार पृथ्वीराज देशमुख व संजय काका पाटील यांच्यामध्ये नाराजी नाट्य सुरू होतं. पलूस येथील कार्यक्रमात देशमुख यांनी आपली भावना व्यक्त केली होती आणि यानंतर मात्र संपूर्ण सांगली जिल्ह्यात खळबळ माजली. आज कडेगाव येथे भाजपचा मेळावा संपन्न झाला. यात पृथ्वीराज देशमुख हे काय बोलणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या होत्या आणि याचीच संधी घेत पृथ्वीराज देशमुख यांनी टोलेबाजी केली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजपचे उमेदवार संजय काकांसमोरच आपली खदखद त्यांनी व्यक्त केली. यावेळी बोलताना पृथ्वीराज बाबांनी, आम्ही राष्ट्रवादीमध्येही संघर्ष केला, कुरघोडीच्या राजकारणानं आम्हाला त्रास झाला. आमचा एकच प्रॉब्लेम आहे, प्रामाणिक राहणं, आणि याच प्रामाणिक राहण्यानेच आम्हाला हा त्रास होतोय. मी सध्या आमदार का खासदार, परंतु त्यांच्याबरोबरच या मतदारसंघात निधी आणला तो फक्त देवाभाऊंमुळेच. यावेळी खासदारांनी आमचं काम करू नका, परंतु विरोधकांकडून आम्हाला त्रास देऊ नका अशी विनंती संजय काका पाटील यांना व्यासपीठावरच पृथ्वीराज देशमुख यांनी केलं. चेंडूसारखं आमचं काम नसून आम्ही प्रामाणिकपणे काम करणारे कार्यकर्ते असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. परंतु पृथ्वीराज बाबांनी केलेल्या या भाषणाची चर्चा मात्र सर्वत्र रंगली होती. बघूयात त्यांनी काय म्हटलं ते.
आम्ही संघर्ष केला, आम्ही राष्ट्रवादीत होतो, राष्ट्रवादीमध्ये बी संघर्ष केला, परंतु कुरघोडीच्या राजकारणामध्ये आम्हाला राष्ट्रवादीमध्ये बी त्रास झाला. आमचा एकच प्रॉब्लेम आहे, जाईल तिथं प्रामाणिक राहणं, आणि प्रामाणिक राहिल्यामुळं आम्हाला प्रत्येक गोष्टीचा त्रास होत गेला. साहेब, भारतीय जनता पार्टीमध्ये आलो, तुम्ही मला अध्यक्षपदाची जबाबदारी दिली, सात वर्ष भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून मला संधी दिली. डबल संधी भारतीय जनता पार्टीत मिळत नाही, परंतु सांगलीला भारतीय जनता पार्टी सात वर्ष मला भाजपची काम करण्याची संघटनेची संधी भाऊनी दिली. एकच सांगायचं तात्पर्य, माझ्या काळामध्ये जिल्हा परिषद महापालिका गेली, मी आणलेली नाहीये, परंतु ही स्टेजवर झालेली नेते मंडळी आमची खाडेसाहेब, गाडगीळ साहेब, ही सगळी मंडळी आहेत, यांनी सगळ्यांनी एकत्र होऊन हे काम केलं. परंतु यांना एकत्र ठेवण्याचं काम सात वर्षामध्ये मी केलं. माझ्या कालावधीमध्ये बाहेर कोण गेला नाही. मागं दोन अडीच वर्षे सरकार हे आलं, भारतीय जनता पार्टी जिल्ह्यामध्ये फोडण्याचा प्रयत्न केला, परंतु ते आम्ही फुटू दिली नाही. मला सांगताना एक आनंद होतोय मनापासून की हे सगळं करत असताना देवेंद्र भाऊची ताकद होती म्हणून हे सगळं झालं. मी आमदार का खासदार कुठलं वैधानिक पद आहे माझ्याकडे, परंतु आमदार खासदाराच्या बरोबरीत या मतदारसंघामध्ये निधी आला तो फक्त देवेंद्र भाऊ मुळे. ताकारे टेंभूला पाहिजे एवढे पैसे दिले, कुणी दिले? देवेंद्र भाऊनी दिले. पद असू दे नसू दे, पदाची मला काय फार मोठी अपेक्षा असं नाही. मला तेरा महिन्याची विधान परिषद मिळाली, तेरा महिन्यानंतर काय पॉलिटिकल ऍडजस्टमेंट असतील, पुढे मला संधी देता आली नाही, म्हणून मी विधानसभा लोकसभेचं तिकीट मागितलं. लोकसभेला काही राजकीय ऍडजस्टमेंट असतील, मिळालं नाही. लोकसभेला मला तिकीट मिळालं नाही म्हणून मी नाराज नाहीये. नाराज एका गोष्टीवर आहे, संग्रामने सांगितलं की माझ्या कार्यकर्त्यावर कुठला अन्याय होता कामा. आम्ही कुठल्या विरोधकाला घाबरत नाही, परंतु आमच्यातून आमच्यात काय गडबड होता कामा नये. आम्ही तळ हाताच्या फोडाप्रमाणे ही माणसं सांभाळलेली आहेत. सत्ता असू दे नसू दे, आम्ही काही असलं दोन हात कलेक्टर असू दे, मामलेदार असू दे, फौजदार असू दे, दोन हात करून माणसाच्या कॉलरला धक्का कधी लागू दिला नाही. म्हणून ही जनता सत्ता नसली तरी आमच्या पाठीमागे. कितीही त्रास झाला, किती अडचणी झाल्या, तर कधी लोकांनी आम्हाला अंतर दिलं नाही. साहेब, जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्या. जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्यानंतर मी पक्षाचा अध्यक्ष होतो. आठ पैकी सात जागा आमच्या ठिकाणी या निवडून आल्या, दोन्ही पंचायत समित्या निवडून आल्या. का आल्या तर ही समोर बसलेली प्रामाणिक होती, बिन पैशाचं काम करणारी स्वाभिमान माणसांची फळी होती, म्हणून हे सगळं शक्य झालं. मला मनापासून आनंद आहे भाऊ. आम्हाला राजकीय पद एखादं मिळू दे नाहीतर नाही मिळू दे, परंतु मला देवेंद्र भाऊंनी कधी अंतर दिलं नाही. मी कागद एखादा घेऊन गेलो आणि बिन शेरा मारता आलो असं कधी झालं नाही. भाऊंना मी म्हटलं भाऊ असं लिहा तर भाऊ असं लिहितात. ह्याच्यात मला आमदारकी खासदारकी सगळंच मिळालं.
आणि हे आपण काय मिळवलं असेल तर हे मिळवले. देवेंद्र भाऊचा विश्वास आहे आणि राजकारणामध्ये पैसे देऊन ह्या गोष्टी मिळत नाहीत, हे विश्वासानंच विश्वास मिळत असतो. आणि भाऊ आम्ही विश्वासाला कधी तडा देऊ जात, कधी कुणाचा दिला नाही. राष्ट्रवादीत असताना सुद्धा राष्ट्रवादीला कधी आम्ही फसवलं नाही. साहेब, मला शरद पवारांनी सांगितलं, पृथ्वीराज तुला विधानसभेचा अर्ज भरायचा. मला अर्ज भरायला पाठवलं आणि लगेच गडबडी झाल्या आणि विलासराव शिंदे यांचा अर्ज भरायला ठरलं. परत दुसऱ्या वेळेला बोलवलं, रमेश शेडगे यांचा अर्ज भरला, मला अर्ज भर मी ज्या ज्या वेळेला पुढे येईन त्या त्या वेळेला माझा अर्ज डावलण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. ह्याचा साहेब मूळ काय, तर मी ऍडजस्टमेंटचं राजकारण करत नाही. ज्या पक्षात असतो तिथं प्रामाणिक असतो. ह्या पक्षात राहून दुसऱ्याचा मुका घेण्याचा कधी प्रयत्न केला नाही, म्हणून ही शिक्षा मला झाली. आणि हेच तुम्हाला मला सांगायचं आहे की भाऊ आम्हाला सत्ता मिळू दे नाही मिळू दे, आमच्यावर काही फरक पडत नाही, परंतु आम्ही निष्ठेनं आपल्याबरोबर राहणार. आठ वर्षामध्ये जी ताकद दिली ती देवेंद्र भाऊने जी ताकद दिली ती कुणीही दिली नाही. आमचा कुळस्वामी परमेश्वर म्हणून आम्ही देवेंद्र भाऊकडे बघतो. आणि आज आमची माणसं काय दुखावलेत, काय प्रॉब्लेम आहेत कुणाचे काय आहेत, परंतु मी स्पष्टपणे सांगितलं की देवेंद्र भाऊकडे आपल्याकडे बघा. आम्हाला दुसरं कोण नाही, आम्हाला मोदी नाहीत, अमित भाई नाहीत, कुठं योगी नाहीत, आमचा फक्त देवेंद्र भाऊ, दुसरं कोण नाही. जिल्हा परिषदा ज्यावेळेला झाल्या, महापालिका झाल्या भाऊ, त्यावेळेला चंद्रकांत दादा या ठिकाणी होते, खाडेभाऊ आहेत, गाडगीळ साहेब आहेत. काय ताकदीनं निवडणुका झाल्या, कशा पद्धतीने हे सगळे एकत्र होते काँग्रेस राष्ट्रवादीवाले, तरी आम्ही त्यांना ऐकलो नाही. याचं कारण असं आहे की एक वाक्यता जर भारतीय जनता पार्टीमध्ये असेल तर आम्हाला इथं कुणी अडवू शकत नाही. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये एक वाक्यता ठेवणं हे इथून पुढच्या काळात अत्यंत महत्त्वाचं आहे. आमचा शत्रूला आम्ही पाडाव करायला आम्ही पूर्ण खंबीर आहे, परंतु आमच्यात एक वाक्यता असणं गरजेचं आहे. आज मनाला वेदना होतात. आमचा दुष्काळी फोरम होता, त्या ठिकाणी अनिल भाऊ, राजेंद्र अण्णा, विलासराव जगताप, अजितराव घोरपडे ही सगळी मंडळी आम्ही दुष्काळी फोरमची. अजितराव आणि विलासराव आमच्यातून गेले, आम्ही त्यांना थांबवू शकलो नाही. मनापासून आम्हाला वेदना होत आहेत. त्यांना पण आमची विनंती आहे की ज्या काय झाल्या असतील चुका मागं पुढं सुरूया, परंतु अंतर देऊन आता आपण चालणं बरोबर नाही. देवेंद्र भाऊंनी आपल्यासाठी काहीतरी केलंय, आपण सगळ्यांनी खंबीरपणानं त्या ठिकाणी उभा राहिलं पाहिजे. अडचणीच्या काळात देवेंद्र भाऊच्या मागं, मोदींच्या मागं उभं राहणं हे आपलं काम आहे. आणि ज्या चुका झाल्या असतील त्या इथनं पुढं भाऊ दुरुस्त व्हाव्यात एवढीच आमची विनंती आहे. आम्हाला एकच आहे की खासदारांना पण विनंती आहे, आमचं काम करू नका, परंतु विरोधकाकडून आम्हाला त्रास होणे एवढीच आमची काय, आम्हाला दुसरं काय नको.
आणि आम्ही मागच्या निवडणुकीमध्ये मागच्या निवडणुकीमध्ये सहासष्ट हजार मतं या मतदारसंघामध्ये संजय काकांना पडली, त्र्याहत्तर हजार मतं विशाल पाटलांना पडली आणि चाळीस हजार मतं गोपीचंद पडळकरांना पडली. म्हणजे आम्ही कामात कुठं पडलो नाही कमी. मग काँग्रेसला पडलेली मतं जर आमचीच आहेत, इकडं बी म्हणत आहे आणि काँग्रेसवाले सगळ्यांनाच सांगतायत ही सगळी मतं आमची आहेत. अरे काय चाललंय काय? गोपीचंदला म्हणायचं आमची मतं आहेत, भाजपला म्हणायचं आमची मतं आहेत, काँग्रेसला म्हणायचं आमची मतं आहेत. मग तुमची एवढी मतं आहेत तर मग पंचायत समिती झेडपी गेली का? ह्याचं उत्तर त्या ठिकाणी द्यावं लागेल. परंतु चेंडूसारखं काम आमचं नाही, आम्ही प्रामाणिकपणे काम करणारी मंडळी आहे. आणि मी या ठिकाणी जास्त बोलत नाही, मी एवढंच सांगेन की वेळ फार कमी आहे, भावना जायचा आहे, पंतप्रधानांचा कार्यक्रम आहे. भाऊ मी या निमित्तानं एकच आपल्याला आश्वस्त करतो, काही नाराजी वगैरे आमच्या लोकांच्यात आहे नाही असं नाही, परंतु ती सगळी दुरुस्ती करून आम्ही ताकदीनं आपल्या पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणू एवढीच आपल्याला ग्वाही देतो आणि माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.